नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल निमन आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आपण नवीन एक युट्यूबचा प्लॅटफॉर्म घेऊन आलेलो आहोत. जे विद्यार्थी नव्याने असतील किंवा जुन्याने असतील, पोलीस भरतीची तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांसाठी कंटेंट प्लस नॉन कंटेंटचे व्हिडिओ, तयारी कशी करावी, मग ती शारीरिक चाचणीची तयारी असेल, ती लेखी परीक्षेची तयारी असेल, फॉर्म कसा भरावा, इथपासून ते जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींचं अनालिसिस हे आपल्या युट्यूबच्या चॅनलवर केलं जाणार आहे. त्याच्या अनुषंगाने बघा, आपण त्याच्या अनुषंगाने जर तुम्हाला नवनवीन माहिती पाहिजे असेल तर आपला the infinity अकॅडमीचा हा the infinity police भरती नावाने आपला युट्यूब चॅनल आहे. या युट्यूब चॅनलला आत्ताच काय करा तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन जे आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून आमच्या ज्या नवनवीन अपडेट आहेत ह्या तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर लक्षात घ्या, आमचा हा टेलिग्राम चॅनल आहे, at the rate the infinity police Bharti नावाचा टेलिग्राम चॅनल आहे. ह्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही आत्ताच जॉईन करून घ्या. त्यानंतर आमचा हा जो इंस्टाग्राम आयडी आहे त्या इंस्टाग्राम आयडी वर जाऊन सुद्धा तुम्ही त्याला काय करू शकता, फॉलो करू शकता. त्यानंतर लक्षात घ्या, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या ग्रामीण असतील किंवा शहरी भागातील विद्यार्थी असेल की जे नव्याने सुरुवात करतात किंवा ज्यांची ज्यांनी ऑलरेडी सुरुवात केलेली आहे पण वारंवार अपयश येत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण अठरा जानेवारी पासून अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून एक नव्याने बॅच लॉन्च करत आहोत. या बॅच मध्ये एक चार शिक्षक असणार आहेत. मी स्वतः गणित बुद्धिमत्तेला असणार आहे, मराठीसाठी गणपत उघडे सर आहेत, जीएस साठी राहुल बैसाड सर आहेत आणि चालू घडामोडीसाठी ज्ञानेश्वर राठोड सर आहेत. या बॅचची फीज ठेवलेली आहे आपण नऊशे नव्याण्णव रुपये एवढी या बॅचची फीज ठेवलेली आहे. बॅच नक्की जॉईन करा. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर गर्दीत नाही नसून वर्दीत दिसायचं असेल तर ही आमची बॅच तुम्ही नक्की जॉईन करा. या ही जर बॅच जॉईन करायची असेल तर हा जो नंबर दिलेला आहे या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, nine one five eight nine four nine zero nine zero किंवा nine zero two eight nine zero two eight zero eight nine five nine five या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.